तर मित्रांनो, आपल्यासोबत किशोर ड्रायव्हर आहेत. आज किवळ मैदानात एक मोठी गाडी आणली त्यांनी, म्हणजे थोडक्यात मथुर आणि लखनची. तर किशोर दादा, पहिल्यांदा मला सांगा गाडी कशी पळाली? गट तर पास केलाय.
गट पास केला. दोन्ही बैल नंबर एकचे आहे आणि नंबर एक होईल.
हां,
दोन्ही गाडी एकदम फास्ट पळाले. जसा राहुल भाई, रणवीर पाटील यांचा मथुर हा पब्लिकचा बेताड, खरोखर पब्लिकचा बेताड आहे. आणि आपला बैल लखन एकदम स्पीड भारी पळाली गाडी.
पण कसं काय आज म्हणजे लखनचं तुम्हाला पळ माहितीच, पण मथुर आज पब्लिकला होता, तुम्हाला पब्लिकला असताना काय भीती वाटत होती का?
हो. नाही, काय भीत नाही, कारण की बैल तो बचपनपासून जसं पब्लिकलाच नंबर एक पळतो आणि पब्लिकला पळत राहावं त्याची आमची शुभकामना आहे त्यांना.
म्हणजे हां, नक्कीच. आजचं मैदानाबद्दल काय सांगाल, कसं वाटतंय मैदान आजचं?
पब्लिक एकदम शिस्तबद्ध आहे, नंबर एक आहे. कमिटी बी नंबर एक आहे तुमची.
आणि हां, मैदान कसं वाटतंय, म्हणजे ग्राउंड कसं वाटतंय काय असं?
नाही, रीतसर आहे सगळं काही, ग्राउंड बी चांगलं आहे.
पण मथुरला जे पब्लिकचं बिनजोडचं म्हणजे पब्लिकचा किंग जो म्हणतात, ते तुम्हाला काय वाटतंय त्याच्याबद्दल?
हो. नाही, आहे किंग आहे, खरोखर किंग आहे पब्लिकचा, काय अडचण नाही.
कारण खूप बैल असे येतात की तास पलटतात, काय होतं.
नाही, हे बघा, हे बघा, आत ना काही पळतात, काही बाहेर न पळतात, पण जो पब्लिक ना एकदम नंबर एक म्हणजे नंबर एकच, तो खरोखर महत्व पब्लिकचा किंग आहे.
हां, आणि आज योगायोगाने तुमच्याकडूनच नंबर आला होता आणि मथुरने तुम्हाला नाराज पण केलं नाही.
किंग. हो हो. नाही, नाराज नाही केला.
पण कशी वाटली गाडी आज? हां, कारण दोन्ही पण टॉपची बैल आहेत आणि सगळ्यांना उत्सुकता असते की टॉपची बैल कधी पळतात आणि कशी पळतात ते.
एकदम नंबर एक पळाली गाडी. हो हो हो.
मग तुम्हाला कसं वाटतं, कशी गाडी पळाली काय?
नाही, एकदम भारी गाडी पळाली, एकदम आनंदित आहे काय.
राहुल भाई पण आज होते, मग कसं वाटलं तुम्हाला काय?
हो. राहुल भाई आले, त्यांचे याबद्दल धन्यवाद झाल्याबद्दल.
हां, आणि लखन खूप दिवसातून पळालाय, मग कसं?
लखन आणि त्यांचा पायरा पहिलाच झालता, एक 10 ते 12 दिवसापूर्वी झालता.
बरोबर.
हो.
आणि लखनबद्दल काय सांगाल, लखनचं पळ?
लखन आहे, लखन पण नंबर एकच आहे आमचा, त्याच्यात काही शंका नाही.
हां हा, बरोबर. लखन इकडे कधी आला होता काय?
लखन 2 दिवसापूर्वी आलेला आहे.
बरं, मग आणि काय सांगाल लखन आता मथुर आज काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे सौरभ यांचा पळ पाहून?
हो, एकदम भारी पळाली गाडी आपली.
हां, नक्कीच. आणि आजच्या मैदानात तुम्हाला शुभेच्छा देतोच. आज तर मथुर आणि लखन ही टॉपची जोडी एक नंबरचा मान मिळेल, ही तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. हो, धन्यवाद.
धन्यवाद. ओके.
किशोर ड्रायव्हर.